दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना दारू घोटाळ्याप्रकरणी ईडीने अटक केली आहे. सलग नऊ समन्स दुर्लक्ष केल्याने केजरीवाल यांना अटक होऊ शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात आधीपासूनच होती. आम आदमी पक्षाचे सगळेच नेतेही माध्यमांसमोर मुख्यमंत्र्यांना अटक होऊ शकते याबाबत बोलत होते. आता जसं बोलत होते तसंच घडले. Arvind Kejriwal यांना अटक झाली आहे. देशात सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं वाहतंय. येत्या एकोणीस एप्रिलला लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील मतदान होणार आहे, तर चार जूनला याचा जाहीर निकाल लागणार आहे. त्यामुळे पुढील दोन महिने संपूर्ण देश हा निवडणुकीच्या मूडमध्ये असणार आहे. पण त्याचवेळी अगदी निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रीय अध्यक्षांच्या अटकेचं आव्हान एका राष्ट्रीय पक्षाच्या पुढे उभं राहिले. दिल्लीत पंचवीस मे रोजी मतदान होणार आहे. त्यापूर्वी जर केजरीवाल यांना बाहेर यायचं असेल तर त्यांना अनेक कायदेशीर टप्प्यातून जावं लागेल. पी एम एल ए कायद्यातील तरतुदींमुळे जामीन मिळणं ही अशक्यप्राय गोष्ट असते. अशा परिस्थितीत Arvind Kejriwal यांच्या अटकेचा फायदा कुणाला होणार, आम आदमी पक्षाला होणार की भारतीय जनता पक्षाला, जाणून घेऊयात सविस्तर. केजरीवाल यांच्या अटकेला राजकीय चष्म्यातून बघितलं तर या गोष्टीचा फायदा कुणाला होईल हे समजून घेण्यापूर्वी आपल्याला मागील काही निवडणुकांच्या निकालाकडे लक्ष द्यावं लागेल. नागपूरनंतर गुजरातमध्ये भाजपचा सर्वाधिक प्रभाव आहे. नागपूर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे आणि भाजपचे दोन मोठे नेते हे गुजरातमधून येतात. नागपूरमध्ये मागील काही दिवसांपासून विधान परिषद, जिल्हा परिषद, बाजार समिती अशा निवडणुकींमध्ये काँग्रेसनं भाजपला धक्क्यांवर धक्के दिलेत. दुसऱ्या बाजूला गुजरातमध्ये गेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि आम आदमी पक्षाने भाजपला जोरदार टक्कर दिली होती. आम आदमी पक्षाचे पाच आमदारही निवडून आले. त्यापूर्वी दिल्ली विधानसभा निवडणुकीत दुसऱ्यांदा विजय मिळवला. दिल्ली महापालिका निवडणुकीत सत्ता काबीज केली तर पंजाबमध्ये एक हत्ती सत्ता सुद्धा स्थापन केली. गोव्यामध्ये दोन आमदारही निवडून आणले. त्याच बळावर राष्ट्रीय पक्षाचा दर्जा सुद्धा मिळवला. चंदीगड महापालिका भाजपच्या अक्षरशः हातातून गेलेली असताना सुद्धा ती परत आणली. दिल्ली आणि पंजाबची राजकीय ताकद हे आम आदमी पक्षाचं संचित भांडवल आहे. अशातच लोकसभा निवडणुकीत भाजपला दिल्ली, पंजाब, हरियाणा आणि गुजरात या राज्यांमध्ये केजरीवाल यांच्या ताकदीमुळे काही सर्वेंमध्ये नकारात्मक चित्र असल्याचं दिसून आलं होतं. पंजाबमध्ये तर भाजपला यश अजूनही दुरापास्तच दिसून येते. कॅप्टन अमरिंदर सिंग भाजपमध्ये आल्यानंतरही भाजपला इथं स्वतःला उभं करता आलं नाही. अशातच आता मनीष सिसोदिया, Arvind Kejriwal यांच्यासारखे आम आदमी पक्षाचे मुख्य नेतेच तुरुंगात गेल्याने भाजपला इथं काहीसा दिलासा मिळाल्याचं बोललं जाते. केजरीवाल यांच्या अटकेचा कोणताही विपरीत परिणाम होणार नसून उलट लोकसभा निवडणुकीत पुन्हा पन्नास टक्के मतं आम आदमी पक्षाला मिळू शकतात. जरी विपरीत परिणाम झाला तरी दिल्लीत सहाव्या टप्प्यात म्हणजेच पंचवीस मे रोजी मतदान होणार असल्यानं अजून दोन महिने बाकी आहेत. तोपर्यंत जरी कोणता विपरीत परिणाम झाला तरी तो निवळू शकतो. याशिवाय तोपर्यंत केजरीवाल यांच्या गैरहजेरीचा आम आदमी पक्षावर नकारात्मक परिणाम होईल आणि तो निवडणुका चांगल्या प्रकारे लढवू शकणार नाही असा विश्वास भाजप नेतृत्वाला वाटतोय.
तर Arvind Kejriwal यांच्यावर कारवाई झाल्यास मतदारांच्या भावना त्यांच्यासोबत जाणार नाहीत, कारण दारू धोरण प्रकरणात अडकल्याने केजरीवाल यांची प्रतिमा डागाळली आहे, असा युक्तिवाद भाजप समर्थक करतायत. पंजाबमध्ये आम आदमी आणि काँग्रेस अशी मैत्रीपूर्ण लढत होत आहे, पण भाजपला तिथं आम आदमी पक्षाची जागा घ्यायची आहे. हरियाणा, गुजरात आणि गोव्यामध्ये काँग्रेस आम आदमी पक्ष एकत्र आल्याने भाजपसमोर मोठं आव्हान उभं राहिल्याचं जाणवत होतं. अशातच आता Arvind Kejriwal तुरुंगात गेल्याने आणि काँग्रेसची बँक खाती गोठवली गेल्यानं दोन्ही पक्ष दुबळे झाल्याचं बोललं जाते. जाता जाता केजरीवाल यांच्या अटकेचा आणखी एक फायदा भाजपला झाल्याचं दिसून येतंय आणि तो म्हणजे इलेक्टोरल बॉन्डची थांबलेली चर्चा. सर्वोच्च न्यायालयाने स्टेट बँकेला इलेक्टोरल बॉन्ड संबंधित सर्व माहिती एकवीस मार्चपर्यंत देण्याचे आदेश दिले होते. ती माहिती बँकेने दिली, निवडणूक आयोगाने ती त्यांच्या वेबसाईटवर अपलोडही केली. पण ज्यावेळी या माहितीची बाहेर चर्चा होणार त्याचवेळी केजरीवाल यांना अटक झाल्याने इलेक्टोरल बॉन्डच्या चर्चा काहीशा थांबल्या आहेत. आता या चर्चांची जागा केजरीवाल यांच्या अटकेच्या बातम्यांनी घेतली आहे. तर मंडळी, आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.